चाळकवाडी टोल नाका आणि डुंबरवाडी टोल नाका हे दोन्ही टोल नाके जुन्नरकरांना बंद झालेले पाहिजेत. पण प्रत्यक्षात आज जर पाहिलं तो टोल नाका बंद झालेला नाही. वाणी साहेब, आदरणीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांना मी पत्रव्यवहार केला आहे की डुंबरवाडी आणि पांढरीच्या टोल नाक्यामध्ये सत्तावन्न किलोमीटरचं अंतर आहे आणि चाळकवाडी आणि संगमनेरच्या दोन्ही टोल नाक्याच्या अंतर अठ्ठावन्न किलोमीटरचं अंतर आहे आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून साठ किलोमीटर अंतर लागतं. हे दोन्हीही टोल नाके शासनाच्या नियमात बसत नाही. मग ह्या लोकप्रतिनिधींनी, ह्या आमदारांनी ह्या टोलला परमिशन कोणाच्या माध्यमातून दिलं? दोन्ही टोल नाके कशा चालू झाले? ह्या टोलमध्ये काय झोल आहे हे तुम्हाला माहीत आहे का? ह्या टोलचा महिन्याचा हप्ता कोणाला जातो, किती जातो हे तुम्ही विचारा ना वाणी साहेब.
आणि परवाना
मग ह्या टोल प्लाझामध्ये केवढा घोळ आहे, टोल में झोल. बोला लोकप्रतिनिधी आणि बोला खासदार, लावा खासदारांना फोन की जुन्नर तालुक्याचे सर्वसामान्य नागरिक सांगतात दोन्ही टोल बंद झाले पाहिजेत. आम्हाला चाळकवाडी टोल नाका नको आणि डुंबरवाडी टोल नाका नको.
बंद का झाले पाहिजे?
बंद का झाले पाहिजेत? ह्या टोलमध्ये एवढा झोल आहे आणि या टोलची आता गरज नाही. कारण काय की या टोलचे पैसे वसूल झालेले आहेत. आता कॉन्क्रिटीकरण करण्याची गरज नव्हती. सहाशे वीस कोटीचा हा होणारा कल्याण ते नगरचा रस्ता आहे. याला सिमेंट कुणाचं आहे? केंद्रीय मंत्र्याचं आहे. कशासाठी चाललंय? डांबरीकरण झालं पाहिजे होतं आणि रस्ता रुंदीकरण झालं पाहिजे. रुंदीकरण झालंय का? कॉन्क्रीट करण्याची गरज नव्हती, डांबरीकरणाची गरज होती आणि रुंदीकरणाची गरज होती. मग का कॉन्क्रिटीकरण कोणाच्या माध्यमातून झालं? केंद्राच्या माध्यमातून. सहाशे वीस कोटीचा प्रोजेक्ट आहे. कपिल पाटलांनी हा प्रोजेक्ट आणला, त्याच्या कॉन्ट्रॅक्टरला हे काम दिलं. सिमेंट कोणाचं? केंद्रीय मंत्र्याचं. मिले सोरमे तुम्हाला कसूर जुन्नर तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेचा.
तुमच्याकडे पुरावा, तुम्ही जो आरोप करता याला पुरावा काय?
पुरावा आहे ना साहेब, तुम्हाला काय हवंय सांगा ना, सगळे प्रूफ देतो मी तुम्हाला. काय देऊ नये? केंद्रीय मंत्र्यांना मी पत्रव्यवहार केला आहे की दोन्ही टोलमधलं अंतर साठ किलोमीटरचं असतं, त्या अंतरात पंचावन्न आणि सत्तावन्न किलोमीटर आहे. मग दोन्ही टोल नाके चाळकवाडी आणि डुंबरवाडी कशासाठी चालू ठेवला आहे? आम्ही आजही मी आवाहन करतोय लोकप्रतिनिधींना, आदरणीय शरददादांना आणि खासदारांना, कोल्हे साहेबांना की साहेब, जुन्नर तालुक्याचे दोन्ही टोल नाके बंद झाले पाहिजे. आजही मी आवाहन करतोय खासदारांना आणि आमदारांना की दोघांनीही जुन्नरचा टोल नाके, दोन्ही टोल नाके चाळकवाडी आणि डुंबरवाडी टोल नाके बंद होण्यासाठी जुन्नरची जनता तुमच्या सदैव पाठीशी आहे. दोघांनी मैदानात उतरावं, खासदार साहेबांनी उतरावं आणि लोकप्रतिनिधी आमदार साहेबांनी उतरावं. ज्या जुन्नरची जनता त्यांच्यासाठी रस्त्यावर बसायला तयार आहे. पण केव्हा?
आमदारांनी खासदारांनी दोघांनी मैदानात उतरलं पाहिजे, त्यावेळी जनता उतरायला तयार आहे आणि आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत उतरायला तयार आहोत साहेब. तर आंदोलन करणार केव्हा? ज्यावेळी खासदार आणि लोकप्रतिनिधी सांगतील की आंदोलनाला उतरा, त्यावेळी त्यांच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसणार आहोत. आम्ही जनतेचे सेवक आहोत, आम्ही समाजसेवक आहोत, आमच्याकडे पक्ष नाही आहे.
नमस्कार.
दादा, मी तानाजी तांबे बोलतोय, ज्येष्ठ समाजसेवक.
हा.
मी टोल नाक्याला आलोय, वाणी साहेब माझ्या समोर आहे, स्पीकर ऑन आहे.
हा.
दादा, आपण जे दोन दिवसापूर्वी टोलवर जुन्नरच्या जनतेसाठी टोल बंद करण्यासाठी जे आपण पवित्रा उचलला आहे त्याचं आम्ही स्वागत करतोय आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत.
होय होय.
दादा, सगळ्यात महत्त्वाचं आता खासदार साहेबांना मी वाणी साहेबांना फोन लावा, पण खा वाणी मी मला म्हणतात तुम्ही लावा, तर मी लावला, पण खासदार साहेबांचा फोन not reachable येतो आहे.
हा. हा. बर.
आता आमची तुम्हाला एक विनंती राहील दादा, जुन्नरच्या जनतेची, सर्वसामान्य नागरिकाची जी टोलच्या माध्यमातून पिळवणूक होते ती थांबण्यासाठी आपल्याला जुन डोंबर डुंबरवाडी टोल नाका आणि चाळकवाडी टोल नाका हे दोन्ही टोल नाके आपल्याला जुन्नर तालुक्यात बंद करायचे आहेत.
बोला ना.
ही सर्वसामान्य नागरिकाची मागणी आहे दादा. त्या माध्यमातून आपण ज्या दिवशी उपोषण कराल, रस्ता रोक कराल, तुमच्यासोबत आम्ही जुन्नरकर सर्व मंडळी आपल्या सोबत आहोत साहेब. दादा,
होय होय.
आपलं सहकार्य पाहिजे. आणि दादा, तुम्ही ज्या दिवशी आवाज द्याल की आपल्याला दोन्ही टोल नाके बंद करायचे आहेत, डुंबरवाडी आणि चाळकवाडी, त्या दिवशी जुन्नर तालुक्यातील सर्व जनता रस्त्यावर बसण्यासाठी आपल्या सोबत राहणार आहे.
बघा, डुंबरवाडी टोल नाका सिंगल वे आहे आणि पुणा नाशिक हायवे हा चौपदरी आहे आणि चौपदरीची अडचण आता सध्या आपल्याकडे कुठे दिसत नाही, परंतु डुंबरवाडीच्या टोल नाक्याची अडचण शंभर टक्के आपल्या सर्वांना आता आहे.
बोला दादा.
आपलं त्यांना सांगणं आहे नॅशनल हायवेला की तुम्ही काम पूर्ण करा, तुमचा टोल नाका पुन्हा चालवा.
बरोबर.
आता सध्या तरी आपण हा डुंबरवाडी टोल नाका उद्याच्या पंचवीस तारखेला बंद करतोय अशा पद्धतीचं लेटर मी त्यांना सोमवारी दिलं माझ्या लेटर पॅडवर.
ओके ओके दादा.
आणि त्याचे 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 उत्तर सुद्धा आपल्याकडे ते सही शिक्क्याने आलेलं आहे. त्यामुळे पंचवीस तारखेपासून आणि राहिला विषय स्थानिक रोजगाराचा, ते सर्व त्यांचा स्थानिक रोजगाराचा रोजगार जो आहे तो तिथली कंपनी त्याला लायबल आहे, जबाबदार राहील. आपण सर्व लोक जनतेसाठीच काम करतोय आणि तुम्ही जो पाठिंबा जनतेसाठी व्यक्त केला आहे तानाजीराव, मी तुमचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतोय.
हा बोला साहेब. साहेब, दुसरा प्रश्न असा आहे माझा की डुंबरवाडी टोल नाका आणि पारनेर टोल नाकामधलं अंतर केंद्राच्या माध्यमातून साठ किलोमीटरचं होतं, ते भरतंय पंचावन्न किलोमीटर, आणि चाळकवाडी आणि संगमनेरमधलं टोल नाक्यातलं अंतर भरतंय अठ्ठावन्न किलोमीटर, आणि ते केंद्राच्या जे, जे नियमावली आहे ते साठ किलोमीटरचं आहे.
हो. हो.
म्हणजे दोन्ही जुन्नर तालुक्यातले टोल हे चुकीच्या पद्धतीने बसवलेले आहेत. मी केंद्रीय नितीनजी गडकरी साहेबांना पत्रव्यवहार केला आहे.
माझा माझा विषय माझा विषय माझा विषय टोल नाका चुकीचे बरोबर नाही. मी त्यांना मागून घेईल, परंतु आता मृत्यूची संख्या वाढलेली आहे आपल्याकडे.
हो साहेब, हो साहेब,
ओतूर ओतूर पासून म्हणजे आपल्या मढ पासून तर आपल्या पिंपरी पेट्रोल आळेफाट्यापर्यंत खूप अपघात चालू आहे, मृत्यूची संख्या मोठी आहे.
हो हो हो
आणि जो विषय तुम्ही म्हणताय पन्नास का साठ किलोमीटर, त्याचा जी आर मी वाचून गेलो, त्याचा जी आर मी वाचून गेलो लवकरच.
साठ किलोमीटरचा डिस्टन्स आहे साहेब.
परंतु आता आता तातडीने आता तातडीने मात्र हा टोल नाक्याला आपल्याला लोकांना एवढी अडचण आहे, सिंगल माणूस सुद्धा पास होत नाही आळे फाट्याकडे जायला किंवा ओतूरकडे यायला.
आहे साहेब, जी आरमध्ये आहे.
तर त्यासाठी आपण आता पहिल्यांदा एक एक काम हातामध्ये घेऊ.
बरोबर साहेब.
निश्चितपणे आपल्या लोकांचं हित जोपासायचं आहे. तुमचा तुम्हाला मी धन्यवाद व्यक्त करतो. जय शिवराय.
दादा, आम्हाला आम्ही तुम्हाला विनंती करतोय की आपण खासदार साहेबांना सुद्धा संपर्क करा की खासदार साहेब आता तरी जुन्नरच्या जनतेसाठी टोल बंद होण्यासाठी आपण केंद्रात आहात, केंद्राची नियमावली आपल्याला माहीत आहे, मग आपण थोडं तरी सहकार्य करा ना या टोलसाठी. तो आपण जर आपल्या माध्यमातून जर तुम्ही बोललात खासदार साहेबांना तर दादा बरं होईल.
मी खासदारांना तीन दिवसापूर्वी फोन लावत होतो, पण त्या दिवशी त्यांचा फोन लागलेला नाही, त्यामुळे मी पुन्हा ट्राय करेल, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो. मला टोल नाक्याच्या तिथल्या मी आलो होतो, त्याने मला रिक्वेस्ट केली की साहेब सोमवारी तुमचं पत्र द्या आणि त्याच्यामध्ये तुमचा टाइम बॉन्डिंग टाका. मी सोमवारी पत्र त्यांच्या ताब्यात दिलं पंचवीस तारखेला लिहून. सोमवारी त्यांनी मला विनंती केली की तुम्ही मला सवलत त्यांचे पत्र पोहोचवायचं, सवलत दिली त्यांना पत्र पोहोचवायची. आता पंचवीसला आपण टोल बंद करणार, कारण का आता रस्त्याचं काम पूर्ण व्हायला पाहिजे. रस्त्याचं काम पूर्ण होऊ द्या, मग टोल चालू करा. हा असेल तर नियमावलीने काम करा.
बरोबर दादा. दुसरं दादा माझी एक विनंती आहे की आपण त्या यांचे जी आर मागून घ्या. माझ्याकडे जी आर मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो की शासनाच्या केंद्र
नाही, मी मी माहिती घेतो, पण तो जी आर तुम्ही आदरणीय आपल्या खासदार साहेबांना पाठवा.
नितीनजी गडकरी साहेबांना दादा मी पत्रव्यवहार केला वर्षापूर्वी, त्याला केस केऱ्याची टोपली दाखवली, नो रिस्पॉन्स, काही पत्र मला त्याचं ईमेल केला नाही किंवा कुठं काही त्यांनी मला उत्तर दिलं नाही, त्याचं वाईट वाटतंय दादा.
नाही नाही नाही, ऐका ना, तुम्ही खासदार साहेबांशी एकदा ते आले तालुक्यामध्ये की आपण सगळी मंडळी खासदार साहेबांना भेटू, कारण दोन्ही नॅशनल हायवे त्यांच्या अखत्यारीमध्ये येतात.
आता आता तुमचं एवढी वाईट झाली दादा, मग खासदार साहेबांना माहीत झालं नसेल का हो दादा प्रसार माध्यमाच्या माध्यमातून?
नाही झाला असेल,
मग झालं, मग आता मग खासदार साहेबांनी थोडी तरी त्याची जाणीव ठेवली पाहिजे ना की जुन्नरची जनता काय मागते, जुन्नरच्या जनतेला काय हवंय, खासदार साहेबांनी त्यांचा विचार केला पाहिजे ना.
मी खासदार मी खासदार साहेबांशी बोलण्याचा शंभर टक्के या बाबतीमध्ये प्रयत्न करतो. आपण सगळे त्यांच्या या गोष्टी कानावर घातल्या पाहिजे की साहेब तुम्ही लक्ष घाला टोलच्या बाबतीमध्ये.
दादा टोलसाठी आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत.
Yes sir.
धन्यवाद, धन्यवाद. जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आदरणीय शरद दादांशी मी आता फोनवरती संपर्क साधून स्पीकर ऑन करून सर्व जनतेला ऐकवलं आहे की दादांनी सदर टोल बंद होण्यासाठी पत्रव्यवहार केला आहे आणि दादांच्या पत्रव्यवहाराच्या माध्यमातून पंचवीस जानेवारीपासून सदर डुंबरवाडीचा टोल बंद होणार आहे असं दादांचं वक्तव्य आहे. पण दादांना मी हे सांगितलं की दादा, जसं तुम्ही डुंबरवाडीचा टोल बंद करताय तसंच चाळकवाडीचा टोल नाका आणि संगमनेरच्या टोल नाक्यामधील शासनाचा केंद्र शासनाचं अंतर साठ किलोमीटरचं आहे, पण ते प्रत्यक्षात पंचावन्न किलोमीटर आहे. म्हणजे तो टोल गैर आहे, चुकीच्या पद्धतीने बसवलेला आहे. पण दादा म्हटले मी त्याचा अभ्यास करतो. पण आम्हाला सगळ्यात आमचं दुर्दैव असं आहे साहेब, वाणी साहेब, की खासदार आम्हाला अवेलेबल होत नाही, खासदार ह्या विषयावर लक्ष घालत नाही. मग आम्ही जायचं कोणाकडे वाणी साहेब? खासदार आपल्या जवळच आहेत वाणी साहेब, नारायणगावला आले तर आपणही त्यांना भेटू शकता, त्यांना जाऊन सांगू शकता ज जुन्नर तालुक्याच्या जनतेचं दुःख काय आहे टोलच्या संदर्भात. वाणी साहेब आपल्या कार्यालयाच्या बाजूलाच त्यांचं ऑफिस आहे, आपण केव्हाही गेलं तर आपण कधी तुम्ही तुम्ही त्यांना विचारू शकता की जुन्नरच्या जनतेची कळकळ आहे, तळमळ आहे की दोन्ही टोल नाके केंद्राच्या माध्यमातून बंद झाले पाहिजेत. जुन्नर तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेला श्वास घेता आला पाहिजे, कारण ह्या रस्त्याचे पैसे वसूल झालेले आहेत. आता डांबरीकरणच हवं होतं, ते कॉन्क्रिटीकरण केलंय, गरज नव्हती सहाशे वीस कोटीची. मुळात रुंदीकरण नाही, ॲज it is रस्ता ठेवलाय. सहाशे वीस कोटी केंद्राचे आता पाण्यात चाललेत. डांबरावर माणूस पडलं तर वाचतंय वाणी साहेब, आणि या कॉन्क्रीटवर पडलं तर माणूस गतप्राण होतंय. ही अवस्था आहे आज. म्हणून एवढे अपघात झालेत, एकोणीस लोकांच्या मृत्युमुखी पडलेत. साहेब आमची तळमळ आहे, आम्ही समाजसेवक आहोत, आम्ही कोणत्याही पक्षात नाही आहे. परत तुम्ही पक्ष पक्ष म्हणू नका, आम्ही जनतेच्या सेवेसाठी आहोत.
विधान विधानसभेला विधानसभेला.
विधानसभेला व्यक्ती म्हणून आम्ही त्यांचा प्रचार केलाय, माणूस म्हणून त्यांचा प्रचार केलाय, म्हणून त्यांच्यासोबत होतो. आता जो माणूस चांगला असेल त्याच्या पाठीशी आम्ही सदैव राहू.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.